ए असं मैत्रीचं पक्क नात, जशी जीवा भावाची साथ आहे तुमची खास बात, नाही कधीच सुटणार हात. जगाला दाखवली आपली यारी, मैत्रीची आपली ही दुनिया न्यारी. बघून जळतात साऱ्या पोरी, बॉन्डिंग आपली सगळ्यात प्यारी. अशी दुनियादारी जगात भारी, शोभून दिसणार हाय. अशी दुनियादारी जगात भारी, शोभून दिसणार हाय. आपली यारी दोस्ती भारी, आपली यारी ही कधीच तुटणार नाही.
आपली यारी दोस्ती भारी, आपली यारी.
तब्बल 16 वर्षानंतर इयत्ता 10वी बॅच 2008 या बॅचचा गेट-टुगेदर हिंदविकास कॉलनीमध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगावेळी शाळेचे मुख्याध्यापक तसेच संचालक BY Dete sir, Jadhav sir, शिक्षक Gawali sir, RB Dete sir, Koli काका.
विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. हे वळण तुम्ही आणि त्या वळणामध्ये आम्हाला घेऊन आला. मैत्रीचा आटते गाय होऊन मना, जा बिलग तो तिला, कुणाला?
मैत्रीला.
बिलगायचं आहे. जा बिलग तो तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्या.